मला मला दाखव दाखव
हाय फ्रेंड्स, तर बघा छान फुलं आहेत झाडाला. तर आहे का असं झाड तुमच्याकडे पण?
मला दाखव.
पहा किती छान दिसते फुलं आलेले. आणि फुलं बघा किती सुंदर आहे याचे. आहे बघा, आहे की नाही? छान फुलं आहेत. तुमच्याकडे आहेत का असं झाड आहे? बघा किती छान आहे ना. आणि ओवी आहे इकडे. हाय ओवी,
बाय.
हाय,
हाय, नमस्कार.
नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे
सकाळले
आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर जेवण झालं तुझं?
हा
काय जेवली ग?
बरीच पुली
हो का? हे बघा इकडे बघा काय आहे ह्या शेरू.
चिलू मला दाखव ना.
तुला दाखवू मी?
हा
बोल. तुझी सायकल कुठे आहे? सायकल दाखव तुझी कुठे? चालून दाखव बरं तुला. चालवता येते ना तुला?
मला दाखव ना.
हे तुझी सायकल बघ याच्यात दिसते. बघ बाय बाय. जा पण आण आण मग आण मग चालून दाखव मला.
मला मला बोल ना.
चल
मला बोल.
तुला जी छान आहे ग सायकल.
हा दुका दुका.
हो गोटा फेकून दे फेकून दे फेकून दे. चल आण आण खाली आण सायकल. चालून दाखव बरं. चालवता येते का तुला? चालून दाखव मला मग. गोटे कशाला घेतले ते? का ग ओवी, गोटे कशाला घेतले? हळू हळूहळू उतर. घे हळूहळू. अरे वा, चालून दाखव आता मला. चालवता येते तुला?
हा
चालून दाखव बरं. हां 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 अगं पायडल मारायचं त्याला. पायडल मार ना ग. हां मार पायडल. हां हां मार. अरे अरे व्हेरी गुड, येत आहे तुला, येत आहे. मार मार पायडल मार मार पायडल. अरे हां घे घे, फिरव ना अशी गोल गोल फिरवा. हां नाही नाही नाही. हां अरे हळू ग हळू. काही ना काही काही. हां बस जमलं जमलं बस जमलं. झालं झालं. हां आता मार मार आता मार आता मार. हे अरे वा. हां पायडलवर पाय ठेवायचा उभी. हां आता घे. हां मार दोन्ही पण दोन्ही पण. अरे वा येते रे तुला, येते येते आता जमते ओवीला आहे ना?
मला दाखव मला दाखव.
तुला जमते ना? मार. तुला जमते की नाही?
हा मला दाखव.
तुला दाखवू?
हा बचू मला दाखव ना.
मला ना मला ना मला.
मला दाखव.